हे आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील कोतुळ गावामधलं मोठेबाबा मंदिर. मंदिर म्हणजे कुठलाही सभामंडप नसलेल्या जागेमध्ये स्वयंभू लिंग स्थापित केलेल्या देवांच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. या मंदिराबाबत थेट पांडवकालीन इतिहासाचा दाखला देण्यात येतो. श्रीकृष्णानं ज्या अश्वत्थाम्याला माथ्यावर भळभळत्या जखमेचा शाप दिला ती ही पांडवकालीन भूमी. पुढे इथं स्वयंभू लिंग स्थापन होऊन श्रद्धेचं ठिकाण बनलंय. अश्वत्थामा हा बालब्रह्मचारी असल्यानं मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाहीये अशी प्रथा रूढ झाली आहे. जुन्या जाणत्या मंडळींपासनं आजची तरुण पिढीही ही प्रथा पाळतीये. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच महिलांना प्रवेश नाहीये असा उल्लेख या ठिकाणी केलेला होता. मात्र महिलांना प्रवेश बंदीचा येथील प्रकार भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी मोठेबाबा मंदिर प्रवेशाची घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच कोतुळ गावामध्ये 75 वर्षांपूर्वी पहिली महिला परिषद घेऊन समाजातील महिलांचं महत्त्व विशद केलंय आणि स्त्री समानतेचा संदेश समाजाला दिलाय. त्यामुळं साहजिकच तृप्ती देसाई यांचे मंदिर प्रवेशाचे आंदोलन जाहीर होताच सुरुवातीला ग्रामस्थ आणि देवस्थानची सुरू असलेली घालमेल लवकरच थांबली आणि देवस्थाननं स्वतः पुढाकार घेऊन प्रवेशद्वारावरील महिला प्रवेश बंदीची सूचना ऑइल पेंटनं पुसून टाकली आहे आणि तृप्ती देसाई यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलंय.
गेल्या अनेक वर्षापासून अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी मोठे बाबा देवस्थानमध्ये महिलांना प्रवेश बंदी होती आणि या ठिकाणच्या बोर्डवर सुद्धा लिहिलेलं होतं महिलांना प्रवेश बंदी. आज या ठिकाणी तृप्ती देसाई येणार होत्या आणि महिलांसमवेत या ठिकाणी या मंदिरात प्रवेश करणार होत्या, परंतु आज ग्रामस्थांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत स्वतःहून आज हा बोर्ड ऑइल पेंट मारून ते नाव पुसलेलं आहे. आपण ह्या ग्रामस्थांकडूनच जाणून घेऊयात याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
याबद्दल आमची प्रतिक्रिया, आम्हाला तसा खूप आनंद होत आहे, परंतु एक आमचा श्रद्धेचा प्रश्न होता म्हणून आम्ही ते आतापर्यंत बोर्ड लावला होता. तरी पण जरी आज कुणी आलं, त्रुटी तसंही जरी आल्या तरी त्याला आमचा विरोध नसणार आहे. परंतु आमची ही परंपरा अशी होती की एक अश्वत्थामा एक द्रोणाचार्यांचा चिरंजीव म्हणून एक ब्रह्मचारी दैवत होतं, म्हणून स्वयंस्फूर्तीने स्वमनाने जसं मारुती मंदिराला आपण स्पर्श करीत नाही स्त्रिया ब्रह्मचारी आहे म्हणून, तसा या मंदिरात बस महिला जात नव्हत्या, त्यांच्या स्वइच्छेने जात नव्हत्या. आम्ही कधी विरोध केलेला नाही आणि जो बोर्ड आम्ही लावलेला आहे तोही देखील आज आम्ही पुसून टाकलेला आहे.
तृप्ती देसाई यांनी मोठेबाबा मंदिरामध्ये प्रवेश करून मनोभावे दर्शन घेतलं, तसेच येथील पांडवकालीन इतिहासाची माहिती घेतली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा शनी शिंगणापूर मंदिरामध्ये तृप्ती देसाई यांना सुरुवातीला अडवण्यात आलं होतं. पुढे न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी होत आणि काहीसा संघर्ष करतच त्यांना शनी चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेता आलं. मात्र कोतुळच्या मोठेबाबा मंदिरामध्ये त्यांचा मंदिर प्रवेश खूपच सुकर ठरलाय. ही बाब आपल्या आंदोलनाचं मोठं यश आहे.
समाजामध्ये स्त्री पुरुष समानतेच्या सूत्राला स्वीकारलं जात आहे हे द्योतक असल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखवलंय.
शनी शिंगणापूर त्र्यंबकेश्वर अंबाबाई मंदिरामध्ये जेव्हा मंदिर प्रवेशाच्या गाभाऱ्यामध्ये जिथं महिलांना प्रवेश नव्हता तिथं आम्ही जेव्हा आंदोलन केलं, आपण बघितलं असेल की स्थानिक गावकरी असतील किंवा काही संघटना असतील त्यांनी आम्हाला विरोध केलेला होता. आज कोतुळ गावामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जे मोठे बाबांचं मंदिर आहे तिथं गेले 150 ते 200 वर्षापासून जे आहे तो महिलांना प्रवेश नव्हता. आजूबाजूच्या गावातले सगळे लोक जे आहेत ते लग्न झाल्यानंतर जोडीने इथे यायचे, परंतु आपल्या अर्धांगिनीला मात्र त्यांना मंदिराच्या बाहेर ठेवायला लागायचं. आणि याच गावामध्ये गेली 75 वर्षापूर्वी पहिली महिला परिषद जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं घेतलेली होती. आणि मग त्याच गावामध्ये स्त्री पुरुष समानतेमध्ये जो आहे तो भेदाभेद केला जात होता. या मंदिरामध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांनाही समानतेचा न्याय मिळावा, त्यांना इथं समानतेने जे आहे तो प्रवेश मिळावा यासाठी आम्ही इथं दर्शन घेतलं. आणि आपण बघतोय की ज्या कमानीवर महिलांना प्रवेश बंद आहे अशा पद्धतीचं जे वाक्य होतं ते आज आम्ही काढून टाकणार होतो, परंतु मला ट्रस्टींचं आणि इथल्या गावकऱ्यांचं अभिनंदन करायचं आहे की आम्ही येण्याच्या अगोदरच आमच्या स्वागतासाठी त्यांनी महिलांना प्रवेश नाही असा जो फलक होता तो स्वतःच हटवून टाकला, स्वतःच जो आहे तो पेंट करून जो आहे तो खोडून टाकलेला आहे. त्यामुळे बदल असा झालेला आहे की 2 वर्षापूर्वी जेव्हा हे आंदोलन आम्ही करत होतो तेव्हा हे स्त्री पुरुष समानतेच्या आंदोलनाला विरोध होत होता, परंतु आज गावकरी असतील, स्थानिक रहिवासी असतील किंवा भक्त असतील या सगळ्यांकडून महिला प्रवेशासाठी जे आहे ते स्वागत होत आहे.
समाजामध्ये अनेक चुकीच्या रूढी आणि परंपरा यांना कुठेतरी धार्मिकतेची आणि श्रद्धेची जोड दिलेली असते. काळाच्या ओघामध्ये या अनिष्ट प्रथा परंपरा अनेकदा चुकीच्या वाटत असल्या तरी त्या मोडायच्या कशा असे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये असतात. महत्त्वाची बाब म्हणजे विशेष करून महिलांच्या बाबतीत या पडलेल्या प्रथा कुठेतरी अन्याय करत असल्या तरी त्याकडे डोळेझाक केले जाते. मात्र या विरोधात सुरू असलेल्या कृतीला ज्यावेळी चळवळीचं स्वरूप येतं तेव्हा एकीकडे समाज सोबत येत असतानाच विरोध असणाऱ्यांचा विरोधही मावळून जातो. नव्हे तर नव्या युगाशी सुसंगत होऊन स्वतः पुढाकार घेतो. असाच काहीसा सकारात्मक संदेश बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन असलेल्या कोतुळ गावानं दिलाय आणि संविधानकर्त्याला एक प्रकारे अभिवादन केलंय. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.